नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इचलकरंजीचं आपटे वाचन मंदिर हे साहित्यिक, कलाकार आणि विचारवंत यांचं माहेरघर आहे. यांना सुमारे एकशे पंचावन्न वर्षांची समृद्ध परंपरा लाभलेली आहे. या ग्रंथालयाचा ग्रंथसंभारही विविधतापूर्ण आणि समृद्ध आहे. आपटे वाचन मंदिर आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली इचलकरंजीत झालेल्या सुवर्ण महोत्सवी अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाची स्मृती जपणाऱ्या इचलकरंजी साहित्य संमेलन स्मृती ट्रस्टच्या वतीने दरवर्षी त्या वर्षातील उत्कृष्ट साहित्यकृतींना पुरस्कार दिले जातात. हे सन्माननीय पुरस्कार ज्येष्ठ कवयित्री इंदिरा संत आणि महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु ल देशपांडे यांची स्मृती जपणारे आहेत. यंदा या पुरस्काराचं पंचवीसावं वर्ष आहे. कोणते कोणते पुरस्कार आहेत ते व्यवस्थित ऐकून घ्या. काव्यसंग्रह पुरस्कार. हा पुरस्कार आपटे वाचन मंदिराच्या वतीने दिला जातो. यात दोन पुरस्कार दिले जातात, दोन प्रकारचे पुरस्कार दिले जातात. इंदिरा संत उत्कृष्ट काव्यसंग्रह पुरस्कार, याचं पुरस्कार स्वरूप आहे रुपये पाच हजार व गौरवपत्र. यातच दुसरा पुरस्कार दिला जातो लक्षणीय काव्यसंग्रह पुरस्कार. याचं पुरस्कार स्वरूप आहे रुपये दोन हजार व गौरवपत्र. हे लक्षणीय काव्यसंग्रह पुरस्कार दोन पुरस्कार दिले जातात, म्हणजे एकूण काव्यसंग्रह पुरस्कार आहेत हे तीन आहेत. इंदिरा संत उत्कृष्ट काव्य पुरस्कार एक राहील काव्यसंग्रह पुरस्कार, आणि लाक्षणी लक्षणीय काव्यसंग्रह पुरस्कार हे दोन आहेत. तर त्यापैकी वसंतराव दातार आणि सुलभा मगदूम यांच्या स्मरणार्थ लक्षणीय पुरस्कार दिले जातात. नंतरचे पुरस्कार आहेत Marathi गद्य साहित्यकृती पुरस्कार. आता हे व्यवस्थित ऐका की Marathi साहित्य Marathi गद्य साहित्यकृती पुरस्कारासाठी पहिले तर हे पुरस्कार इचलकरंजी साहित्य संमेलन स्मृती ट्रस्टच्या वतीने दिले जातात, परंतु यासाठी कोणते कोणत्या साहित्यकृती पाठवायच्या नाहीत.
तर कथासंग्रह, Kadambari, अनुवाद, Lalit गद्य, बालसाहित्यकृती, नाटक आणि एकांकिका या गद्य साहित्यकृती Marathi साहित्यकृती पुरस्कारासाठी पाठवायच्या नाहीत. हे वगळता जर काही याच्या व्यतिरिक्त जर काही साहित्यकृती असतील तर या पुरस्कारासाठी त्या पात्र आहेत. कोणत्या कोणत्या साहित्यकृती पाठवायच्या नाहीत हे स्क्रीनवर देखील दिलेलं आहे. उत्कृष्ट यात पण तीन प्रकारचे तीन पुरस्कार आहेत. उत्कृष्ट गद्य साहित्यकृती याचा पुरस्कार स्वरूप आहे रुपये पाच हजार व गौरवपत्र. लक्षणीय गद्य साहित्यकृती हे दोन पुरस्कार दिले जातील, म्हणजे लक्षणीय गद्य साहित्यकृती पुरस्कार दोन आहेत. कोणते ते किती आहे म्हणजे त्याचं पुरस्कार स्वरूप हे देखील रुपये दोन हजार व गौरवपत्र असं या दोन पुरस्कारांचं स्वरूप आहे. म्हणजे Marathi गद्य साहित्य कृती पुरस्कारात एकूण तीन पुरस्कार दिले जातील. उत्कृष्ट गद्य साहित्यकृती यात एक पुरस्कार दिला जाईल, तर लक्षणीय गद्य साहित्यकृती यात दोन पुरस्कार दिले जातील. कथा संग्रह पुरस्कार हा नंतरचा पुरस्कार आहे. हा या पुरस्काराचं नाव आहे सौ आशाताई सौंदत्तीकर उत्कृष्ट कथासंग्रह पुरस्कार. रुपये पाच हजार व गौरवपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. नंतरचा पुरस्कार आहे Kadambari पुरस्कार. विनायकराव श्रीधर देशपांडे उत्कृष्ट Kadambari पुरस्कार असं या पुरस्काराचं नाव आहे आणि रुपये पाच हजार व गौरवपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. अनुवादित साहित्यकृती यात अट अशी आहे की भारतीय लेखकाच्या अन्य भाषेतील साहित्याच्या Marathi भाषेतील अनुवादासाठी हे पुरस्कार हा पुरस्कार दिला जातो. म्हणजे आपण जर अनुवादित आपलं काही साहित्यकृती असेल तर ती साहित्यकृती Marathi म्हणजे भारतीय लेखकाच्या पुस्तकाची पुस्तकाचं मराठीत भाषांतर केलेलं असावं, Marathi भाषेत अनुवाद केलेला असावा. लेखक जो आहे तो ज्या लेखकाचं अनुवादित पुस्तक आपण केलेलं आहे तो लेखक भारतीय असावा. महादेव बाळकृष्ण जाधव उत्कृष्ट अनुवाद पुरस्कार असं या पुरस्काराचं नाव आहे.
<coughs> रुपये पाच हजार व गौरवपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. नंतरचा पुरस्कार आहे उत्कृष्ट Lalit गद्य पुरस्कार. हा पुरस्कार सौ वसुंधरा मुकुंद अर्जुन वाडकर यांच्या स्मरणार्थ दिला जातो. रुपये पाच हजार व गौरवपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. बाल साहित्यकृती पार्वती पार्वतीबाई शंकरराव तेलसिंगे उत्कृष्ट बाल साहित्यकृती पुरस्कार हे या पुरस्काराचं नाव आहे. रुपये तीन हजार व गौरवपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. नंतरचा पुरस्कार आहे हा युवा पद्मरत्न पुरस्कार, रागिणी दादासो जगदाळे स्मरणार्थ हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराचं स्वरूप रुपये पाच हजार व गौरवपत्र आहे. मात्र युवा पद्मरत्न पुरस्कारासाठी वय वर्ष तीस किंवा त्या, त्या त्याच्या आधीचं हवं, म्हणजे तीस वर्षापर्यंत जर आपलं वय असेल तर लेखकाचं लेखकाचं वय हे वय वर्ष तीस किंवा त्याच्या आतील असावं. आणि या पुरस्कारासाठी पॅन कार्डची कॉपी आवश्यक आहे. पॅन कार्ड हे आवश्यक आहे. आता सर्व पुरस्कारांची नावं हे स्क्रीनवर दिलेले आहेत. सर्व पुरस्कारांचे नावं कोणत्या पुरस्कारा साहित्यकृतीसाठी दिले जाणार आहेत यांची नावं स्क्रीनवर दिलेली आहेत. कोणत्या कालावधीतले पुस्तकं यांना हवे आहेत तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये प्रसिद्ध केलेल्या प्रसिद्ध झालेल्या Marathi साहित्यकृतींचा म्हणजे फक्त प्रथम आवृत्ती या पुरस्कारासाठी विचार केला जाणार आहे. जर आपलं पुस्तक हे मागच्या वर्षी प्रथम आवृत्ती त्याची प्रकाशित झाली असेल तर आपण या पुरस्कारासाठी पाठवू शकतो.
लेखक, कवी किंवा प्रकाशकाने आपल्या साहित्यकृतींच्या दोन प्रती पाठवायच्या आहेत. कुठे पाठवायच्या आहेत तर त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत पाठवायचं आहे तर वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपण आपले साहित्यकृती दोन कॉपी पाठवायच्या, दोन कॉपीज पाठवायच्या आहेत. हे आवाहन आपटे वाचन मंदिराचे अध्यक्ष सौ सुषमा दातार व इचलकरंजी साहित्य संमेलन स्मृती ट्रस्टचे सचिव डॉक्टर श्री विलब मर्दा यांनी केलेलं आहे. तर यासोबतच त्यांचा संपर्क क्रमांक देखील दिलेला आहे. जर काही आपल्याला शंका असतील याबद्दल किंवा काही प्रश्न असतील तर आपण यांना फोन करून विचारू शकता. सर्व माहिती व्यवस्थित ऐकून घ्या. भरपूर यांनी साहित्य प्रकारचे वाङ्मय प्रकार मागितले आहेत. कथा, Kadambari, त्याच्यानंतर काव्यसंग्रह, अनुवादित काव्य साहित्यकृती, उत्कृष्ट Lalit गद्य पुरस्कार आहे, बाल साहित्यकृती मागितले आहे आणि या व्यतिरिक्त देखील त्यांनी साहित्य प्रकार मागितला आहे. सर्व माहिती या व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिली आहे. इतर माहिती देखील स्क्रीनवर दिली आहे, ती माहिती व्यवस्थित ऐकून घ्या. कुठे आपल्याला पुस्तक पाठवायचे आहे दोन प्रती, त्याचा पत्ता या व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. दोन साहित्यकृती पाठवायच्या आहेत आणि अंतिम मुदत आहे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारांसाठी. जरूर साहित्यकृती पाठवा इथे आणि पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.